क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या पिढ्यांचे उद्धार करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिले. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वतःच्या आई वडिलांपेक्षा आणि जगात इतर सगळ्यांपेक्षा मोठं मानतो, कारण आई वडिलांनी जन्म दिला असता, परंतु माणूस म्हणून समानतेचे अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. याच आमच्या बापाचा पुतळा आटपाडी प्रशासन व्यवस्थेनं जाणीवपूर्वक काढला. बाकी सगळे पुतळे चालतात, पण या देशाचं ज्यांनी संविधान लिहिलं, या देशाची व्यवस्था ज्याच्या घटनेमुळे चालते, ज्याच्या संविधानामुळे चालते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार आजही इथल्या प्रशासन व्यवस्थेला आहे. याच आपल्या बापाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुन्हा त्याच जागी लागावा म्हणून आटपाडी जिल्हा सांगली येथील भीमसैनिक मंत्रालयाकडे मंत्रालय मंत्रालयात जाऊन सरकारला विचारपूस करणार की आमच्या बापाचा पुतळा तिथं पुन्हा लागला पाहिजे. बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी आम्हाला वारंवार इथं संघर्ष करावा लागत आहे. इथली प्रस्थापित इथली प्रशासन व्यवस्था ही प्रस्थापितांना विकली गेलेली आहे, ही प्रस्थापितांची आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी माझ्या समाजाला ही लहान लेकरं घेऊन, या महिला घेऊन आटपाडीवरून मुंबईला निघावं लागतंय.
महसूल मंत्री आपले होते या ठिकाणी आणि त्यानंतर गोपी पडळकर आमदार यांच्या व्यवस्थेने आणि शेतकरी गेले होते. तिथे त्यांची चर्चा झाली, बाबा आता हे तुमचं आंदोलन स्थगित करा, तुम्हाला पुतळ्यासाठी काहीतरी नियोजन मंडळाकडून पन्नास लाख रुपये निधी देणार आहे, तर त्यानंतर आपण पुतळा चार इंच जागा देणार. असं झाल्यानंतर आम्हाला तहसीलदार मार्फत इथं तुम्हाला पाठवलं, आता तुमचं जे लॉंग मार्च चालू आहे ते स्थगित करा आणि एक महिना ते दीड महिन्यात तुम्हाला त्या जागेची परमिशन वगैरे देऊन पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याची ग्वाही दिलेली आहे, असं त्यांना पत्र दिलं. तुम्ही वाचून दाखवा.
तीस तारखेला प्रशासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आटपाडी शहरातील पुतळा काढून नेला होता. तो पुतळा काढून नेल्यानंतर प्रशासनाला जाब विचारला असता प्रशासनानं टोटली उडवाउडवीची उत्तरं दिली होती व लेखी उत्तरं देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळं तीस मार्च तीस मेपासून आम्ही लॉंग मार्च मुंबईला काढायचा निर्णय घेतलेला आणि तीस मेला लॉंग मार्च मुंबईला निघाला. आजचा दिवस सातवा आहे. कालचा सहावा दिवस होता. काल मुक्काम आमचा तरडगावला होता. काल प्रशासनाला जाग आली. प्रशासनानं पालकमंत्री सांगलीचे चंद्रकांत दादा व जतचे आमदार गोपीचंद पडळकर या सर्वांसोबत प्रशासनानं काल मिटिंगचं नियोजन मिरजमध्ये केलं होतं. आम्ही सर्वजण मिरजला गेलो, प्रमुख सर्वजण गेलो. आमच्या संघ प्रशासनाची योग्य चर्चा झाली. प्रशासनानं आम्हाला शब्द दिला, चंद्रकांत दादाने आम्हाला शब्द दिला, गोपीचंद पडळकर साहेबांनी आम्हाला शब्द दिला की लवकरात लवकर तुम्हाला त्या जागेची, ज्या जागेची तुम्ही मागणी करताय, सांगोला चौक आटपाडीतील ओढापात्रातली जागा, तिथं चार गुंठ जागा तुम्हाला आम्ही देतो असा त्यांनी शब्द दिला. त्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पुतळ्यासाठी नियोजित जागा असं तुम्हाला उतारा द्यायची सोय करतो आणि त्या पुतळा बांधण्यासाठी किंवा ते स्मारक उभा करण्यासाठी चंद्रकांत दादांनी पन्नास लाख रुपये तुम्हाला आम्ही फंड देतो असं आपल्याला ग्वाही दिली, वचन दिलं. व उद्या तुमच्याकडे प्रशासनाचे हे येतील, प्रतिनिधी येतील, ते तुम्हाला पत्र देतील. आमच्यावर विश्वास ठेवून थोड्या दिवसासाठी तुम्ही हे आंदोलन स्थगित करा, आम्हाला थोड्या दिवसाची वेळ द्या, त्या थोड्या दिवसात आम्ही तुम्हाला मदत करू असे सांगितल्यामुळे आता प्रशा प्रशासनाचे प्रतिनिधी दादासाहेब कुकळे, नायब तहसीलदार, A P I Jadhav Saheb, Atpadi police station, हे प्रशासनाचे दोन्ही प्रतिनिधी इथं आले. त्यांनी आपल्याला निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या निवेदनाचा मान ठेवून, आदर राखून आम्ही जो मुंबईला चाललेला लाँग मार्च आहे तो तुर्तास स्थगित करतोय, थोड्या दिवसासाठी स्थगित करतोय. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, आमच्या मागण्यांना न्याय नाही मिळाला, जसं यापूर्वी प्रशासनानं आम्हा आमची फसवणूक केली, नायब तहसीलदार आपलं प्रांत साहेबांनी आमची फसवणूक केली, त्या पद्धतीने जर पुढे जरी आमची फसवणूक होणार असेल तर हे आंदोलन पुन्हा चालू होणार. त्या आंदोलनासाठी पुन्हा लाँग मार्च होईल किंवा दिशा ठरवली जाईल, त्या आंदोलनाला दिशा दिली जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. सध्या या आंदोलन.